नमस्कार, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कालचा व्हिडिओ आवडलाच असेल अशी मी आशा करते, कारण तुमच्या प्रश्नांचं उत्तर म्हणून मी तो व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला होता की कोणत्या प्रकारच्या कापडाचे तुम्ही बॅग्स बनवू शकतात आणि ते सेल करू शकता. तर तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असं मला वाटत आहे. तर मी तुम्हाला काल प्रॉमिस केलेलं होतं व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला <clears throat> स्वतः साडीपासून, जे आपली पैठणी साडी असते त्यापासून छानशी पर्स रेडी करून दाखवेल आणि ती पर्स तुम्ही 250-300 पर्यंत सेल सुद्धा करू शकाल. तर माझ्याकडे हे बघा, साडीचा हा कापड आहे, तुम्ही बघू शकता. आपली पैठणी साडी असते त्याचा हा कापड आहे. हा बघा, काठ आहे त्याला सुंदर, हा एवढा मोठा फॅब्रिक आहे. तर तुम्ही विचार करत असाल की मी हे कुठून आणते, तर असे साडीचे कापड सुद्धा मला त्या मार्केटमध्ये मिळतात, जिथून मी कपडा आणते त्या मार्केटमध्ये असे साडीचे तुकडे सुद्धा असतात. तर मी हा साडीचा कापड तिथूनच आणलेला आहे. तिथे बरेच असे ढीग लागलेले असतात कपड्यांचे, तर हा कपडा मी त्यातून आणलेला आहे. तर मी याची तुम्हाला छानशी पर्स शिवून दाखवते, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की साडीपासून, पैठणीच्या साडीपासून त्याचं काठ वगैरे यूज करून तुम्ही कशा प्रकारची पर्स आहे ती शिवू शकता आणि ती विकू शकता. तर ती खूप जास्त मोठ्या प्राइसमध्ये सुद्धा सेल होते, कारण त्याचं कापड तुम्ही बघू शकता, खूप छान शायनिंगचा कापड असतो आणि त्याला छान काठ सुद्धा असतात. तर खूप छान त्याची प्राइस तुम्हाला मिळून जाईल. तर चला मग बघूया आपण की साडीच्या कापडापासून कशी आपण पर्स रेडी करू शकतो. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या या मैत्रिणीला सुद्धा तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी तुम्हाला सपोर्ट करेल, तुम्ही मला सपोर्ट करा, असेच आपण सगळे पुढे जाऊया. तर चला मग बघूया आपण कशी स्टिच करायची. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ स्किप करायची नाही, ठीक आहे. चला तर हे बघा, आपण एक राईस बॅग पोतडी कट करून घेतलेली आहे पर्स शिवण्यासाठी, जी आपण साडीपासून शिवणार आहोत. तर त्याची उंची जी आहे ती आहे 21 इंच आणि याची रुंदी जी आहे ती आहे 14 इंच. 21 बाय 14चा हा पोतडीचा एक भाग आपण घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच मापाचा साडीचा सुद्धा पीस कट करून घेतलेला आहे आणि त्याला लावण्यासाठी हे अस्तर सुद्धा कट करून घेतलेलं आहे. हे बघा, अस्तर पण आपण चांगल्या क्वालिटीचंच वापरत आहोत. जे ड्रेसचे पीस असतात त्यातलं ते अस्तर आहे. त्याच्यानंतर हे आपण याचं हँडल रेडी करणार आहोत. तर हँडलची जी उंची आहे ती आहे आपल्याला 18 इंच घ्यायची आहे.
आणि त्याच मापाचं मी हे हँडल रेडी करण्यासाठी साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर हा 18 इंचाचा आहे आणि याची रुंदी जी आहे ती 4 इंच घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला एवढे पीस कट करून घ्यायचे आहेत. चला आता आपण याला क्विल्टिंग करून घेऊया आणि हँडल सुद्धा रेडी करून घेऊया आणि कशी आपण साडीपासून खूप छान पर्स रेडी करू शकतो हे मी तुम्हाला दाखवते. तर क्विल्टिंग करण्यासाठी तुम्ही याला आडव्या सुद्धा टिपा देऊ शकतात आणि आडवा टिपा तुम्हाला द्यायच्या नसतील तर तुम्ही बॉक्सच्या टिपा सुद्धा लावू शकता. आपण याला क्विल्टिंग करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा पाठीमागच्या साईडने याला आपण तिरप्या तिरप्या टिपा लावून घेतलेल्या आहेत. सेम दोरा वापरलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं स्पष्ट दिसत नसेल. तर क्विल्टिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला पीस आहे तो फोल्ड करायचा आहे. हे बघा, व्यवस्थित फोल्ड करायचा आहे इक्वल. हे बघा असा इक्वल, असा इक्वल फोल्ड केल्यानंतर आपल्याला या फोल्ड बाजूने मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, फोल्ड बाजूने आपल्याला वरती 1 इंचावर मार्क करायचा आहे आणि साईडने 2 इंचावर असा हा चौकोन रेडी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा खालच्या बाजूने 1 इंचावर, जिथून फोल्ड आहे तिथून 1 इंचावर आणि साईडने 2 इंचावर असे आपल्याला ही बॉक्स रेडी करायचे आहेत आणि कट करून घ्यायचं आहे. हे बघा, कट करून घेतलेत आपण. आता असा आपला पीस रेडी झालेला आहे. हे बघा, या साईडला आपला वेगळा कलर आहे आणि या साईडला आपला वेगळा कलर आहे. किती सुंदर असा पीस दिसतोय बघा हा. तर याला आपल्याला आपण आधी बंद रेडी करून घेऊया. हे बघा, मी हे पोतडीचं जे पीस आहे, हे बघा, हे 2 इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली होती. आता याला फोल्ड करून मधून मी 1-1 इंचाची करून घेत आहे. जे आपले हँडल आहे ते रेडी करण्यासाठी आपल्याला ही जी पोतडीची पट्टी आहे ती 1-1 इंचाची हवी आहे.
कापडाची स्ट्रिप ठेवायची उलट आणि त्याच्यावरती ही ठेवायची. एका साईडला करायची आहे, जास्त मध्यभागी नाही ठेवायची. फक्त ही एकीकडची बाजू त्याच्यावर फोल्ड झाली पाहिजे आणि दुसरीकडची फोल्ड होऊन ही तिच्यावरती अशी डबल फोल्ड झाली पाहिजे. हे बघा अशा प्रकारे म्हणजे आपले रेडीमेड स्टाईल बेल्ट जे आहेत ते रेडी होतात. तर मी हे बेल्ट रेडी करून घेते. हे बघा आपले दोन्ही हँडल इथे लागलेले आहेत लॉक स्टिच करून व्यवस्थित. आता आपल्याला बेल्ट या साईडला करून याच्यावरती चैनीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत मधून आणि हे याच्यावरती अटॅच करायचे आहे. चैनीची उलट बाजू ठेवायची, याच्यावरती आपण शिलाई लावून घेऊ. हे बघा चैन लावून मी रनर इन्सर्ट करून घेतलेला आहे. या साईडने मी एक्स्ट्राची जीप ठेवलेली होती चैन आपली, तर या साईडला रनर करून आपल्याला पर्स जी आहे ती उलट करून घ्यायची आहे. आणि हो, चैनमध्ये तुम्हाला जर रनर इन्सर्ट करता येत नसेल तर तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघू शकता. मी आता तुम्हाला यासाठी सांगितलं नाही की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की इझिली रनर कसं इन्सर्ट करायचं. तर आपण ही चैन हे जे एक्स्ट्राचा पार्ट आहे तिकडे नेऊन ही जी पर्स आहे आपली ती उलट करून घ्यायची. हे बघा अशी. नंतर हे बेल्ट आतमध्ये करायचे आणि चैन लावून घ्यायची. हे बघा झाली आपली पर्स उलट. तर त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला साईडला शिलाई लावून घ्यायची आहे, दोन्ही साईडला शिलाई लावून घ्यायची आहे. एक्स्ट्राची जी चैन वगैरे आहे ते सगळं कट करून टाकायचं. हे बघा हे सगळे धागे दोरे वगैरे सगळं कट करून टाकायचं आणि दोन्ही साईडला तुम्ही पायपिंग पण करून घ्यायची. हे बघा दोन्ही साईडला शिलाई झाल्यानंतर आपल्याला हे जे आपण बॉटमचा बेस कट केलेला होता इथे पण हे बघा हे असा स्टिच करून घ्यायचा आहे.
किती छान सुंदर आपली हँडबॅग रेडी झालेली आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे. तर त्याचा आकार वगैरे बघा तुम्ही, खालून बेस सुद्धा किती छान आलेला आहे आणि दोन असं वाटतंय की दोन वेगवेगळे कापड जॉईन केलेले आहेत, परंतु आपण सिंगल कापडापासून हे दोन कलरची हँडबॅग रेडी केलेली आहे. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही हँडबॅग बघून कोण घेणार नाही ते सुद्धा सांगा मला. किती छान बघता क्षणी समोरच्याला आवडेल अशी हँडबॅग आपण घरच्या घरी साडीच्या पीसपासून रेडी केलेली आहे, जी होती पैठणी साडी. तर अशाच हँडबॅग तुम्ही रेडी करू शकता घरी. तुमच्या ड्रेसचे पीस असतील किंवा टॉप असतात जे आपण जास्त यूज नसतात केलेले, पण त्याच्यावरती प्रिंट खूप छान असते आणि आपल्या साड्या असतात त्याच्यावरती प्रिंट छान असते. असे बरेच कापड आपण आपल्या घरात असतातच, तर त्याचा यूज करून तुम्ही अशा प्रकारचे जे बॅग्स आहेत ते रेडी करू शकता आणि सेल करू शकता. जर तुम्हाला स्टार्टिंग करायचे असेल तर स्टार्टिंगला तुम्हाला असंच करावं लागेल. त्याच्यानंतर एका ताईची कमेंट होती की मी लोकरीचे बॅग्स वगैरे काय प्रोडक्ट बनवतात तर त्याचे सेल कसं करायचं. तर ताईंना मी सांगितलेलं की ऑनलाईन मार्केटिंग करायचे, पण मला हे माहीत नाहीये की त्या ताईंना ऑनलाईन मार्केटिंग येते की नाही येत, की त्या सोशल मीडियावरती आहेत की नाही आहेत. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्या सोशल मीडियापासून लांब आहेत. त्यांच्यामध्ये कला खूप आहे, वेगवेगळे प्रोडक्ट बनवायची, काहीतरी नवीन क्रिएटिव्ह वस्तू बनवायची, पण त्या सेल करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे म्हणजे काहींना व्हिडिओज बनवता येत नाही, काहींना बोलता येत नाही कॅमेरासमोर, बऱ्याच अडचणी असतात. तर अशा माझ्या मैत्रिणींसाठी मी स्वतः त्यांच्या प्रोडक्टचं प्रमोशन करणार आहे. तर ज्यांना कोणाला त्यांच्या प्रोडक्टचं प्रमोशन करायचं असेल त्यांनी मला कमेंट करा, मी त्यांना माझा व्हॉट्सअप नंबर देईन, त्याच्यावरती ॲड्रेस वगैरे देईन. तुम्ही तुमचे प्रोडक्ट मला सॅम्पल जे जे बनवता तुम्ही त्याचं एक एक सॅम्पल पाठवायचं आहे आणि त्याचं मी व्हिडिओ बनवून प्रमोशन करणार आहे. तर ज्याला कोणाला असं वाटतंय की माझ्या प्रोडक्टचं प्रमोशन व्हावं तर त्यांनी मला त्यांचे जे प्रोडक्टचे सॅम्पल आहेत ते पाठवू शकता. मी त्यांच्या प्रोडक्टचं प्रमोशन करून त्यांच्या क्रिएटिव्हिटीला आणि त्यांच्या बनवण्याची जी कला आहे त्यांच्यातली ती तुमच्यासमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि माझ्यातर्फे जर त्यांचा काहीतरी बिझनेस ग्रो होत असेल तर मला खूप छान वाटेल की माझ्या मैत्रिणीसुद्धा माझ्यासोबत पुढे जात आहेत. तर मैत्रिणींनो, तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन तुम्हाला करता येत नसेल, ऑनलाईन मार्केटिंग करता येत नसेल, तुम्हाला व्हिडिओज बनवता येत नसतील, तर तुमची ही मैत्रीण तुम्हाला सपोर्ट करायला नेहमीच तयार आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंट करा की कोणाच्या प्रोडक्ट, कोण कशा प्रकारचे प्रोडक्ट बनवतं आणि कशा प्रकारच्या बॅग्स वगैरे बनवतात. तर मी आधी व्हॉट्सअप नंबर देईन, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोडक्टचे मला फोटोज पाठवायचे आहेत. आणि मला जर वाटलं की त्याच्यामध्ये खूप छान क्रिएटिव्हिटी आहे आणि त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे पुढे जाण्याचं, तर मी नक्कीच तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन करणार आहे. तर तुम्हाला सॅम्पल म्हणून मला पाठवायचे आहेत, तर मी त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस वगैरे देईल, तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं सॅम्पल मला पाठवू शकता. तर याचे काहीही चार्जेस मी घेणार नाहीये. बरेच यूट्यूबर आहेत की ते खूप जास्त चार्ज करतात आणि मग प्रमोशन करतात, पण मी माझ्या मैत्रिणींसाठी हे जे प्रमोशन आहे ते फ्रीमध्ये करणार आहे. तुमच्याकडून 1 रुपयासुद्धा मला नकोय. आणि हो, जर कोणाला त्यांच्या यूट्यूब चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर ते सुद्धा मी करेन, पण त्यासाठी चार्जेस लागतील. त्यासाठी मी 200 रुपये चार्ज करेल, कारण कोणतीही गोष्ट फ्रीमध्ये मिळाली की त्याची व्हॅल्यू नसते. हे तर माझी प्रत्येक मैत्रीण मानतच असेल की फ्रीमध्ये मिळालेल्या कोणत्या गोष्टीचं व्हॅल्यू नसतं. पण ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या सोशल मीडियापासून लांब आहेत, म्हणजे त्या खरंच त्यांना गरज आहे, त्यांच्यासाठी मी हे सगळं फ्रीमध्ये करणार आहे प्रमोशनचं काम. तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा आणि आजची ही बॅग कशी वाटली ते सुद्धा मला सांगा. आणि हो, एका ताईची कमेंट आलेली की ताई तुम्ही कपडे जे आणतात ते कोणत्या मार्केटमधून आणतात, तर त्या ताईंना मी सांगते की ताई मी आहे जळगाव जिल्ह्यातली. जळगाव जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे, ते मी आता व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. तर छोटंसं गाव आहे, त्या गावातली मी आहे आणि आमच्या गावालाच लागून एक बाजूला भुसावळ म्हणून शहर आहे. त्या शहरामध्ये दर संडेला हे कपड्यांचं मार्केट जे आहे ते भरत असतं आणि तिथे कपडे मिळत असतात. तिथून मी हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत कपड्यांविषयी किंवा दोरे वगैरे, रीळ वगैरे जे काही मला लागतं शिलाईचं काम मी तिथून आणत असते, कारण तिथे खूप स्वस्त मिळतात. म्हणजे 10ला 3 रीळ मिळतात दोऱ्यांचे. हे कपडे असे 10-10 रुपये तुकडे असतात किंवा 30 रुपये 40 रुपये मीटरप्रमाणे छान कपडे मिळतात. तर अशा प्रकारचे मी कपडे तिथून मार्केटमधून आणत असते. तर नक्कीच माझ्या ताईंना, मैत्रिणींना हे सगळे माझे व्हिडिओ जे आहे ते युजफुल वाटला असेल किंवा त्यांना माझ्या व्हिडिओतर्फे काहीतरी फायदा होत असेल, मी अशी आशा करते. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.